सिंधुदुर्ग ग्रामीण भागातील जीवनवाहिनी अशी ओळख असलेला ST म्हणजे लालपरीचा 77वा वर्धापन दिन सिंधुदुर्ग जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य बसस्थानक असलेल्या कुडाळ स्थानकावर ST बस सजवण्यात आली. यावेळी ST महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी आणि प्रवाशांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला.
आपली भावना?
खरं तर STचा आज वर्धापन दिन साजरा होतोय. ST ही प्रत्येक तळागाळातील माणसांच्या कुटुंबातील एक सदस्य आहे. म्हणजे ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये अस्पृश्यता होती, त्यावेळी ST महामंडळाने सगळ्यांना एकाच धाग्यात बांधून गावोगावी, खेडोखेडी जोडण्याचं काम या STनं केलेलं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या माध्यमातून STचा प्रवास प्रत्येकाला आपला प्रवास वाटलेला आहे. डबे पोचवणं असेल, एखाद्या रोग्याला हॉस्पिटलपर्यंत पोचवणं असेल, सहली असतील, वृद्ध असतील, अशा अनेक लोकांना एकत्रित घेऊन जाण्याचं काम ज्या ST महामंडळानं केलेलं आहे, त्या ST महामंडळाचा मला प्रवासी म्हणून सार्थ अभिमान आहे. आणि यानंतर सुद्धा ST महामंडळाची धोडधोड आहे ती यशस्वी व्हावी यासाठी ST महामंडळाला खूप खूप शुभेच्छा.
आणि ST ही ग्रामीण भागातली वाहिनी म्हणून ओळखली जाते, काय तुमची भावना आहे?
STचा आज 77वा वर्धापन दिनानिमित्त सर्व प्रवाशांना, सर्व STचे कर्मचारी, अधिकारी आणि सर्व STने प्रवास करणारे जे काय आपले STला आपली जीवनवाहिनी मानतात, त्या सर्वांना प्रथमतः STच्या 77 वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच आजच्या दिवशी मी सर्व प्रवाशांना असं आवाहन करतो की आपली जी जीवनवाहिनी आहे त्या STच्या बसमधून जास्तीत जास्त प्रवास करून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी. आणि आजच्या दिवशी मी असं सांगू इच्छितो की आपली जी STची बस आहे, ती STची बस आता हळूहळू AI smart या टेक्नॉलॉजीमध्ये पदार्पण करत आहे. त्याच्यानंतर नवीन नवीन सेवा सुविधा आपल्याला पुढच्या काळामध्ये, आता येत्या काळामध्ये मिळणार आहेत. त्या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
नमस्कार, माझं नाव संकेत कोकाटे. मी गेल्या एक वर्षापासून या परट्रेड कंपनीमध्ये कार्यरत आहे ॲज अ मॅनेजर म्हणून. सो लोकांना गुंतवणूक करताना शेअर मार्केटचं नॉलेज नसतं. शेअर मार्केटमध्ये चढ उतार हे चालूच असतात, त्याच्यामुळे लोक गुंतवणूक करायला घाबरतात. पण मी जेव्हापासून परट्रेडमध्ये गुंतवणूक केली तेव्हापासून मला मार्केटचं परिपक्व नॉलेज भेटलं. प्लस दुसरी गोष्ट म्हणजे की जे मला रिटर्न्स आहे ते चांगल्या प्रमाणात भेटायला लागले. जर मी शेअर मार्केटमध्ये एंट्री करतो तिथं माझा लॉसेस होतो बऱ्याच प्रमाणे स्वतः, पण जेव्हा मी परट्रेड का दिलं तेव्हापासून चांगल्या प्रकारचे मला प्रॉफिट्स मिळाले.